मित्रांनो, एबी व्लॉग्स या चॅनलवरती आपले स्वागत आहे. मी आता बसमध्ये बसलो आहे आणि बसमध्ये पण खूप गर्दी असल्यामुळे मला सीट काही भेटलेली नाही आहे. मित्रांनो, या व्हिडिओत तुम्हाला संपूर्ण बघायला भेटेल की भरती करणाऱ्याला किती स्ट्रगल घ्यावे लागतात, किती हाल होतात, वेळेवर जेवण नाही, झोप नाही. मित्रांनो, आता सध्या आपण कसारा घाटामध्ये आहे. इतके भारी नजारे आहे ना मित्रांनो. आता मी आपल्या लॅम्बोर्गिनीमधून उतरलो आणि अलविदा केलाय. चला म्हटलं थोडा नाश्ता करून घेऊ, भूक पण लागली होती. समोसे खाल्ले. फायनली आपण लोकलमध्ये बसलोय आणि लोकलमध्ये पण एंटरटेनमेंटसाठी टी व्ही स्क्रीन होता, तर मग काही बोरिंग व्हायचं. मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे आपला पेपर लोधाला होणार आहे. तर मित्रांनो, आता हे कल्याण स्टेशन आहे आणि मी आता डोंबिवली स्टेशनवरती उतरलोय. आता माझा मित्र तिथे येणार आहे घ्यायला मला. तो म्हणे तू आंबेडकर पुतळ्याजवळ ये, तर मी इथं पण आलोय आणि फायनली भाऊ पण भेटला. समोर हाच आपला भाऊ आहे.
चीन टपाक डम डम. The next day.
मित्रांनो, आज पेपरचा दिवस आणि सकाळचे दहा वाजले.
अरे मेरे को तो मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है. मेरे को भी हो रहा, देखिए ना.
Way to exam centre. मित्रांनो, रिक्षावाल्याने एकशे वीस रुपये घेतले आणि तो डायरेक्ट मला एक्झाम सेंटरजवळ सोडणार आहे. मित्रांनो, आता आपण एक
Two hours later.
नहीं, भाई, हो जाओ भाई.
मित्रांनो, माझ्या कॅटेगरीच्या फक्त आठ जागा होत्या आणि नव्वदचा स्कोर पाहिजे होता, तर मी नापास झालो.
तुम्हें शर्म है कुछ? कुछ शर्म हया है?
मुझे अपने घर जाना है. मुझे घर जाना है. मुझे अपने घर जाना है.
मित्रांनो, सरकार खूप कमी जागा काढतं, त्यामुळे कॉम्पिटिशन खूप वाढलं आहे.
नमस्कार मित्रांनो, एस आर पी एफ गट क्रमांक आठचा पेपर सुटलाय आता. तुम्ही बघू शकता आहे आपल्या पाठीमागे. तर मित्रा, कसा होता मग आजचा पेपर? किती अटेम्प्ट केले? कॅटेगरी कोणती दादा तुझी? N T B. तर काय वाटतं तुला?
एकच जागा आहे. अरे वा, पण तरी पण तू लढला बर का, अभिनंदन. असा प्रयत्न करत राहा मित्रा. मित्रांनो, हे बघा, खूप घाम आलाय इकडं, लय गरम होतंय, पाऊस पण नाही ना. इकडं बघू शकता तुम्ही, आता इथं एक दोन किलोमीटर अंतर असल्यामुळे इथं बसची सोय केलेली आहे आपल्याला एस आर पी एफ बस क्रमांक आठ वाल्यांनी. तर मित्रांनो, इतकी बेकार ट्रॉफिक लागली. तर हे बघा, मी पण आज घरी नाही जायचा विचार आहे, आज मित्राच्याच रूमवर जायचा विचार आहे. हाँ, म्हणजे डोंबिवली को जाना है ना मेरे को. ठीक है, ठीक है. हाँ, ये एग्जाम था एस आर पी एफ police.
मित्र, माझी फॅमिली मला खूप सपोर्ट करते, तर मी पण पैसे वाचवण्याच्या नादात या भाऊला हात कर, त्या भाऊला हात कर, असंच वन टू वन टू करत कुठं पण जात असतो. वन टू वन टू करणं मला कधी कधी महागात पडतं. आता मला भिजावं लागणार आहे, पाऊस पण खूप जोराचा आला आहे. आता मी तर भिजलोय, पण मग चला थोडंफार ॲडजस्ट करावं लागतं. हा दादा मुंबईकडचाच आहे. मी त्याच्याकडे मदत मागितली तर तो थांबला आणि मला पण लिफ्ट दिली त्यांनी. तर मित्रांनो, तर दादानी मला ड्रॉप केला आणि मी त्याला thanks म्हटलं आणि मी परत माझ्या पुढच्या रूटला लागलो. तर मी एक ते दीड किलोमीटर पायी चाललो आणि मला भूक पण लागली होती. तर मी समोरच पाणीपुरीचा स्टॉल बघितला आणि म्हटलं काय खावं काय खावं, तर शेवपुरी खाऊ म्हटलं चला. तर दादा शेवपुरी बनवत होता आणि मी शेवपुरी पण घेतली हातात आणि आता मी खातोय. परत मी पुढच्या रूटला लागलो. परत म्हटलं चार पाचशे मीटर पायी जाऊ. तर मित्रांनो, परत एक बाईकवाला हात दिलाय आणि तो पण थांबले. त्याचं नाव होतं रिजवान दादा. तो म्हणे कुठं जायचंय, म्हटलं दादा एक्सपेरिया मॉलला जायचंय. तर तो म्हणे मी पण तिथंच चाललो. मित्रांनो, आमच्या खूप गप्पा पण रंगल्या होत्या. मित्रांनो, आता हे समोर एक्सपेरिया मॉल आहे ना, इथला आपला इतका शानदार व्लॉग येणार आहे ना, खूप मजाक मस्ती केली. मुलींना असं पंच करून तिरंगे वगैरे दिले, तुम्ही तो नक्की बघा. मित्रांनो, हाच तो आपला व्लॉग आहे, याचे एक दोन व्हिडिओ इथं तुम्ही बघून घ्या. काही मुलींनी मला इग्नोर पण केलंय. तर मित्रांनो, ह्याच मॉलमध्ये आणखी माझं ड्रीम असलेलं एस ट्वेंटी फोर अल्ट्रा आहे, त्याच्यासोबत पण बऱ्याच छेडखानी केली मी, ती पण तुम्ही बघून घ्या. खूप
The next day.
मित्रांनो, आज मला घरी जायचंय, तर मी रात्री मॉलमध्ये फिरलो आणि एक दादाला हात दिलाय आता आणि गाडीवर बसलोय. परत मी स्टेशनकडे निघालोय. मित्रांनो, स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. कमेंटमध्ये जय हिंद नक्की लिहा.
आणि मी आता पाठीमागे गाडी बघतोय, तर गाडी भेटली मला. परत मी स्टेशनकडे निघालोय. चार पाच किलोमीटरवरती स्टेशन आहे आणि त्या भाऊने मला डायरेक्ट स्टेशनवरती पोहोचवलं आणि प्लॅटफॉर्म एकवरती लागणार आहे आपली लोकल. आणि लोकल पण आली, ही सी एस एम टीवरून आली, मुंबईवरून, आणि कसाऱ्याला जायचं आहे. तर मित्रांनो, माझा मित्र पण भेटला आहे आणि हा पण खूप सहकार्य करतो कधी कधी याच्या रूमवर. ही घाटनदेवी मित्रांनो, इगतपुरीमधली.
Iyer Iyer Venugopala Iyer Venugopal Iyer Muthuswami Venugopala.
मित्रांनो, हा बाई मुंबईवरून आलाय, खास इकडं कटिंग करायसाठी आलाय. तर बघून घ्या तुम्ही मित्रांनो, कारागिरी इथला खूप भारी. मित्रांनो, हा किशोर भाऊ आहे, हा मला हायवेला सोडवायला चाललाय. मित्रांनो, परत मी एक गाडीवाला हात दिलाय, भाऊ पुढच्या स्टॉपवर थांबला होता. आता माझा भाऊ आहे हा, आता आम्ही निघालोय. मित्रांनो, हे वैतरणा धरण आहे, हे मुंबईला पाणी पुरवतं बरं का. आणि हा माझा रनिंगचा रूट आहे मित्रांनो. ए बी व्लॉग्स या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा. असंच सपोर्ट राहू द्या मित्रांनो. धन्यवाद, बाय बाय. असाच भरतीचा अनुभव आपण.